सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पगारात होणार आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांच्या पगारात आतापर्यंतची सर्वात होणारी मोठी वाढ पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज 9 जून 2024 राष्ट्रीय बाल दिवस, त्रिकोण दिवस, भोजन तयारी दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. केंद्रीय कर्मचाऱ्यांची पगार रचना. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन करते. अशा परिस्थितीत देशात पहिल्यांदा वेतन आयोग जानेवारी 1946मध्ये स्थापन करण्यात आला आणि शेवटचा वेतन आयोग फेब्रुवारी 2024मध्ये स्थापन करण्यात आला. त्या आधारावर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगावर आधार दिला जात आहे, ज्याद्वारे पुढील वेतन आयोग 2024मध्ये स्थापन होण्याची शक्यता आहे. लाखो कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या प्रतीक्षेत आहे. अशा परिस्थितीत मोठी शक्यता निर्माण होत आहे. आठवा वेतन आयोग लवकरच स्थापन केला जाईल आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अधिकृत अद्यतन केले जाईल, ज्याद्वारे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना थेट लाभ मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर केंद्रीय कर्मचारी संघटनेकडून वाढ करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून योग्य उपाययोजना न केल्यास आगामी लोकसभा निवडणुकावर डोळा ठेवून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत योग्य पावले उचलण्यासाठी केंद्र सरकार नवा पर्याय शोधत असल्याचा अंदाज आहे. अशा परिस्थितीत काही सामान्य बदलांची शिफारस करणारी नवीन समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याद्वारे कर्मचाऱ्यांना वेतनवाढीच्या आधारे थेट लाभ देण्याची तरतूद करण्यात येणार आहे, ज्याद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांकडून अहवाल येताच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी योग्य ती पावले उचलली जातील आणि त्याची औपचारिक घोषणाही केली जाईल. आठवा वेतन आयोग वेतन आयोगाचे काम. वेतन आयोगाच्या स्थापनेसह दर 10 वर्षांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत संरचनेत बदल केले जातात, ज्याद्वारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन ठरवले जाते. त्यामुळे लाखो कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत, ज्याद्वारे केंद्रीय कर्मचाऱ्यांनी जारी केलेल्या निवेदनाच्या आधारे केंद्र सरकार अद्याप आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव आणत नाही. सरकारचे म्हणणे आहे की वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे लक्ष केंद्रित कर्मचाऱ्यांचे पेन्शन भत्ते केवळ कामगिरीच्या आधारावर वाढवले जातील. सध्या या माध्यमातून वेतन आयोग स्थापन करण्याची गरज नाही. अशा स्थितीत सरकार काय कारवाई करेल हे सांगणे फार कठीण आहे. आठवा वेतन आयोग मूळ वेतन. केंद्र सरकारचा आठवा वेतन आयोग लागू आहे तर तुम्ही सगळ्यांना सांगा की तुम्हाला बेसिक पगार मिळेल. तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा किमान पगार 21,000 ते 600 रुपये इतका असेल. त्यामुळे सध्या सातवा वेतन आयोग 18,000 रुपये आहे. ह्यासह तुम्हाला स्तर एक कर्मचाऱ्यांसाठी 21,600 रुपये मूळ वेतन आणि स्केल 2 कर्मचाऱ्यांसाठी 23,800 रुपये, स्केल 3 कर्मचाऱ्यांसाठी 26,040 रुपये आणि स्केल 8 कर्मचाऱ्यांसाठी सुमारे 57,120 रुपये मूळ वेतन मिळेल. अशा प्रकारे आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? केंद्र सरकारच्या माध्यमातून आठवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही.
तुम्हा सर्वांना सांगतो की सरकारने वेतन आयोगाच्या स्थापनेवर विचार करण्यासाठी समिती स्थापन केली आहे, असे उत्तर देण्यात आले. समितीच्या अहवालाच्या आधारे वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत योग्य तो निर्णय घेता येईल. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याऐवजी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना कामगिरीच्या आधारे वेतनवाढ द्यावी, ज्याद्वारे कर्मचारी आणि सरकार दोघांनाही जागावर थेट फायदा होईल, असा सरकारचा प्रयत्न आहे. आठवा वेतन आयोगाबाबत अधिकृत पुष्टी कधी होणार हे येत्या काळात पाहणे बाकी आहे. देशातील 48 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांपैकी सुमारे 67 लाख पेन्शनधारक आहेत. त्यामुळे महागाई भत्त्याची घोषणेची प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारने महागाई भत्त्यात दोनदा वाढ करण्याची घोषणा केली. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन स्ट्रीमला वाढत्या महागाईपासून दिलासा मिळाला आहे, ज्याद्वारे जानेवारी आणि जूनमध्ये वाढ दिली जाते आणि दुसरी वाढ डिसेंबरपासून साठी दिली जाते. अशाच कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारमार्फत 2024मध्ये महागाई भत्त्यात वाढ जाहीर करणे अपेक्षित आहे, ज्याद्वारे तुम्हाला थेट फायदा मिळेल, ज्याद्वारे सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करू शकते. याद्वारे देशातील 48 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. त्याद्वारे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत योग्य ती पावले उचलून कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगातील लाभ देण्याची तयारी सुरू आहे. तसेच याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे.